आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
क्रीडा क्षेत्रात ग्रामीण भागातील विद्यार्थिनीही मोठी कामगिरी करू शकतात याचा उत्कृष्ट दाखला माणगंगा शिक्षण संकुल मासाळवाडी म्हसवड येथील कन्यांनी घालून दिलाय. नुकत्याच क्रांतीवीर शिक्षण संकुल म्हसवड येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेत या कन्यांनी झंझावाती खेळ करत तृतीय क्रमांक पटकावला. सतरा वर्षीय वयोगटातील या संघातील खेळाडूंनी उत्तम समन्वय, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर तालुक्यातील दिग्गज संघांना चांगलीच टक्कर दिली आहे. उपांत्यपूर्व फेरीत दमदार विजय मिळवत उपांत्य फेरी गाठली. येथे मात्र प्रतिस्पर्धी संघाकडून पराभव स्वीकारावा लागला. तरी देखील तृतीय स्थान पटकावत या वीरांगनांनी क्रीडारसिकांची मने जिंकली. या यशामागे क्रीडा शिक्षक रावसाहेब मासाळ सर यांचे विशेष परिश्रम आणि मार्गदर्शन लाभले. विद्यार्थिनींनी मैदानावर दाखवलेले कौशल्य, सेवाभावी वृत्ती आणि संघभावना पाहून उपस्थितांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. माणगंगा शिक्षण संकुलाचे संस्थापक डॉक्टर वसंत मासाळ आणि प्राचार्य रावसाहेब मासाळ सर यांनी या यशस्वी कन्यांचं मनपूर्वक अभिनंदन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्यासाठी शाळा आणि संस्थेचा नेहमीच पुढाकार असल्याचं त्यांनी सांगितले. या विजयामुळे माण तालुक्यातील क्रीडा रसिकांत आनंदाचं वातावरण पसरले असून ठिकठिकाणाहून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या कन्यांनी आपल्या कामगिरीतून दाखवून दिले की इच्छाशक्ती, मेहनत आणि मार्गदर्शन योग्य असेल तर ग्रामीण भागातील मुलीसुद्धा राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल यश मिळवू शकतात.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.